मंत्री आदिती तटकरे यांनी लुटला सायकल चालवण्याचा आनंद. श्रीवर्धन मतदारसंघात 10,000 पेक्षा अधिक सायकलींचे सुरू आहे सायकल वाटप. शाळेपासून 1 किलोमीटर अंतरापेक्षा दूर असणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकलींचा लाभ. मंत्री आदिती तटकरे यांनी सायकल चालवण्याचा आनंद लुटला आहे. roha येथील डॉक्टर CD Deshmukh शाळेमध्ये सायकल वाटप कार्यक्रमादरम्यान आदिती तटकरे यांनी सायकल चालवली. सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान आणि वरदा तटकरे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून श्रीवर्धन मतदारसंघातील श्रीवर्धन, म्हसळा, tala, roha येथील 10,000 विद्यार्थी विद्यार्थिनींना या सायकलीचा लाभ मिळणार आहे.
श्रीवर्धन, म्हसळा, tala, mangaon, roha या पाचही तालुक्यांमध्ये 8वीपासून ते अगदी डिग्रीपर्यंतच्या मुलांना आणि मुलींना आपण जवळपास 10,000 सायकल्सचं वाटप वरदाई चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून करत आहोत. आणि जी मुलं दुर्गम भागातून म्हणजे 1 किलोमीटरपेक्षा अधिकचा प्रवास करून जे शाळेमध्ये येतात, माध्यमिक शाळेमध्ये येतात, उच्च माध्यमिक शाळेत येतात, त्यांना आपण प्रामुख्याने हे सायकल्स उपलब्ध करून देत आहोत. आणि साधारणपणे शाळेत येत असताना त्यांचा प्रवास हा सुखकर असावा, कुठल्याही प्रवासाच्या निगडीत असणाऱ्या बाबींमुळे त्यांचं शिक्षण थांबू नये, अडथळा येऊ नये या दृष्टिकोनातून आणि त्यांना शारीरिकरित्या फिट, सुदृढ ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा सायकलचं वाटप आपण करत आहोत.